मला एक सांगा ना, मला एक सांगा.
तुम्ही तुमच्या पक्षाच्या सुषमा अंधारेंना घेतले, ज्यांनी आयुष्यभर बाळासाहेबांना नावं ठेवली, हिंदुत्वाच्या विरोधात ज्या बोलल्या, देवदेवतांना नावं ठेवली, अशा लोकांना तुम्ही आज पक्षामध्ये घेतलेलं आहे.
हा, त्यांनी काय केलं? कोण? राज्य सरकारचा निधी नकोय आम्हाला. राज्य सरकारला जेव्हा सांगितलं जातं की इकडच्या झोपडपट्टीचं पुनर्वसन करून ती जागा केंद्राकडे हस्तांतरित करा, तर त्यासाठी त्यांनी ती दिलेली नाही.
प्रत्येकाला आपापली बुद्धी असते आणि वर्षानुवर्ष एका पक्षात काम करणारी लोकं जेव्हा फुटतात तेव्हा याचा अर्थ काहीतरी तिकडे चुकीचं घडतंय, तेव्हाच ते फुटतात.
मिशन लोटस अंतर्गत हे फोडलं गेलेलं आहे. अजिबात नाही. अहो, मला सांगा ना, मला सांगा ना,
एक वेगळा
अं, राज्य सरकार निधी देत नाही असं मी बोललो? मी असं कुठेही बोललेलं नाही, चेक करा तुम्ही. ईडी तुम्ही लावायची, ईडी तुम्ही लावायची, त्याच्यानंतर त्यांच्यावरती आरोप करायचे आणि ते तुमच्याकडे आले का त्यांना वॉशिंग मशीन मधनं तुमच्याकडे घ्यायचं.
गट तयार करतात. अहो, ईडी मी तुम्हाला एकच
नमस्कार, मी सुरेश शमके, ईटीव्ही भारतमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीचे पडघम आता वाजू लागले आहेत. देशभरामध्ये लोकसभा निवडणुकांची तयारी जोरदार सुरू झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा लोकसभा निवडणुकांच्या प्रचार सभांना सुरुवात झाली आहे. याच पार्श्वभूमीवर आजपासून आपण सुरुवात करणार आहोत मतदारसंघांचा आढावा. सर्वात पहिलं आपण घेत आहोत ठाणे लोकसभा मतदारसंघ. याचं कारण असं की ठाणे लोकसभा मतदारसंघांमध्ये विद्यमान मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा हा मतदारसंघ आहे. त्याचसोबत खासदार जे विद्यमान आहेत राजन विचारे यांचा मतदारसंघ आहे. आपल्यासोबत आहेत माजी खासदार आनंद परांजपेजी. सर नमस्कार, आपलं स्वागत. भाजपाच्या प्रवक्त्या मृणाल पेंडसेजी आपल्यासोबत आहेत. त्याचसोबत शिवसेना शिंदे गटाकडून आपल्याकडे प्रवक्ते आहेत Arun Sawant सर आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आहेत तुषार रसाळजी. एकूणच गेल्या पाच वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये नेमकी काय कामे झाली, विकासाची कोणती कामे झाली, मतदारांपर्यंत पोहोचण्यात खासदार किती यशस्वी झाले आणि काय पुढील आव्हानं असतील, या सगळ्याचा आज आपण उहापोह करणार आहोत.
विद्यमान खासदार राजन विचारे हे लोकांपर्यंत पोचलेत का, तर ते लोकांमध्ये असतात हे कोणी नाकारू शकत नाही. पण ज्या गतीने ठाण्याचा विकास व्हायला पाहिजे होता, कारण केंद्रामधनं सर्वात लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी असतील, महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस असतील आणि स्वतः मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे असतील, ज्या गतीने खासदार म्हणून काही कामांचा फॉलोअप खासदार राजन विचारे यांनी घ्यायला पाहिजे होता, त्याच्यामध्ये कुठेतरी ते कमी पडले असं मला वाटतं. आजही ठाणा हे नाशिक हायवे आणि अहमदाबाद हायवे याच्या सेंटरला असल्यामुळे कायम ठाणेकरांना ट्रॅफिक जॅमचा प्रश्न उद्भवत असतो. रेल्वेवर सर्वात जास्त ठाणेकर म्हणजे सकाळी सी एस टी एमला जायचं असेल, ट्रान्स हार्बरनी अगदी पनवेलला जायचं असेल, ते अगदी मीरा भाईंदरच्या माणसाला जर चर्चगेटला जायचं असेल तर लोकल ही सर्वात मोठं साधन आहे. आजही अनेक रेल्वेच्या समस्या सोडवण्यामध्ये ते कमी पडले असं मला वाटतं. मेट्रोचं काम जे चालू आहे त्याला गती देण्याचा देखील प्रयत्न करायची गरज होती.
हे असे अनेक प्रश्न आजही ठाणेकरांना भेडसावत आहेत.
खासदारांनी जर तुम्ही पाहिलं तर पूर्ण पाच वर्षाच्या काळ कार्यकाळामध्ये जवळजवळ बेचाळीस प्रश्न हे रेल्वेवरतीच बोललेले आहेत. वाहतूक कोंडी कशा प्रकारे निघेल किंवा प्रगती कशी होईल शहराची याच्यावरतीच त्यांचा जास्त भर आहे. पण जर तुम्ही बघितलं असाल बघत असाल की सहा वर सहा महिन्यापेक्षा जास्तही एखादं स्टेशन रेडी होतंय, तयार आहे दिघा स्टेशन, तर ओपनिंग करायला पंतप्रधानांना वेळ नाही आहे किंवा मुख्यमंत्री टाळाटाळ करतायत. म्हणजे याचा अर्थ काय? जर तुम्ही बघत असाल तर आज जेवढी कामं रेल्वेची या गेल्या दहा वर्षात झालेली आहेत एवढी कामं कधीच याच्या आधी झालेली नाही आहेत. म्हणजे जर पदाचारी पुलाचा प्रश्न असो किंवा कोपरीवरनं जर मुंबईकडे जाणारा दुसरा मार्ग असो, म्हणजे वरना हायवे जो झाला, हे काम सगळं जे आहे हे साहेबांच्याच कार्यकाळामध्ये झालेलं आहे. तर जर तुम्ही एकसष्ट वर्षाचा जर लोकसभेचा कार्यकाळ पाहिला असता तर एकसष्ट वर्षामध्ये जवळपास तेवीस वर्ष शिवसेनेची सत्ता आहे आणि या तेवीस वर्षात दहा वर्ष जे विचारे साहेब आणि परांजपे साहेब किंवा परांजपे साहेबांचे स्वर्गवासी वडील म्हणजे जे आमचे नेते होते त्यांचा चांगला कार्यकाळ होता, आज विचारे साहेबांचा चांगला कार्यकाळ आहे. तर ह्या कार्यकाळामुळेच आज ठाण्याची एवढी प्रगती होत आहे.
मला असं वाटतं की दोन हजार चौदाची निवडणूक ही माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नावावरतीच लढवली गेली आणि दोन हजार एकोणीसची निवडणूक ही त्यांच्याच नावावरती लढवली गेली. आणि आत्ताचे जे विद्यमान खासदार आहेत राजन विचारे, हे जे भरघोस मताधिक्याने विजयी झाले त्याचं एकमेव कारण होतं माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी. त्यांनी लोकांमध्ये जी विश्वासार्हता निर्माण केलेली, त्यांनी केलेली विकासाची कामं, याच्यावरतीच मला असं वाटतं राजनजी विचारे हे निवडून आले ठाण्यामध्ये. आणि जसं तुम्ही म्हणालात की माननीय मोदीजी हे कधीही कुठल्याही ह्याच्यात की तिथे कोणाचं सरकार आहे किंवा तिथे कोणता लोकप्रतिनिधी आहे हे न बघता भरभरून निधी हे प्रत्येक विकास कामाला देत असतात. जसं ठाण्यामध्येही भर भरघोस निधी त्यांनी दिलेला आहे. पण कसं असतं, ही खासदारांची जबाबदारी असते असं मला वाटतं की कुठलंही काम असेल तर त्याचा सातत्याने पाठपुरावा हा करावा लागतो. आणि त्याच्यामुळे जर त्यांच्यावरती जो आरोप केला जातोय की दिघा हे स्टेशन तयार आहे पण पंतप्रधान मोदीजी हे त्यांच्या न आल्यामुळे की त्याचं उद्घाटन होत नाहीये, तर मला असं वाटतं या आरोपात कुठलंही तथ्य नाहीये. म्हणजे जर त्यांनी वेळ मागितली आणि मोदीजी हे विकास कामाला नेहमीच पाठिंबा देतात, मग तो कुठल्याही पक्षाचा लोकप्रतिनिधी असू दे, तर कुठेतरी खासदार पाठपुरावा करण्यामध्ये कमी पडतायत असं माझं मत आहे.
ठाण्याच्या विकासाबद्दल जर बोलायचं असेल तर गेल्या अडीच वर्षांचा जर आपण विचार केला, आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ज्याप्रमाणे केंद्रामध्ये संपूर्ण देशभर विकासात्मक कामांवर भर देत आहेत, तसंच या महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे आणि दोनही उपमुख्यमंत्री अतिशय उत्तमरित्या जे जे रखडलेले प्रोजेक्ट होते, म्हणजे थोडक्यात सांगायचं तर मागच्या काळामध्ये मुख्यमंत्री जे उद्धव ठाकरेजी होते त्यावेळेस त्यांच्या सरकारमध्ये अडकलेले सर्व प्रोजेक्ट या महायुती सरकारने पुढे नेण्यासाठी कंबर कसलेली आहे आणि त्याचे रिझल्ट संपूर्ण देश, संपूर्ण महाराष्ट्र आणि मुंबई पाहत आहे. ठाण्याचाच जर फक्त विचार केला तर ठाण्यामध्ये ताजं जर उदाहरण तुम्हाला सांगायचं गेलं विकासात्मक कामाचं, तर ठाण्याचा क्लस्टर डेव्हलपमेंट जे इतकी वर्ष रखडलेलं होतं, एवढी वर्ष तिकडच्या जनतेची ती इच्छा होती, ती इच्छा यावेळेस मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी लढून सर्व प्रकारच्या लाल फितीच्या कारभाराला बाजूला ठेवून तो क्लस्टर डेव्हलपमेंटचा प्रोजेक्ट त्यांनी सुरू केलेला आहे. त्याचं उद्घाटन सुद्धा झालेलं आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये जवळजवळ बारा हजार लोकांना या क्लस्टर डेव्हलपमेंटचा फायदा होणार आहे. दुसरा टप्पा त्याच्यानंतर पूर्ण होईलच. त्याप्रमाणे जर आपण म्हणाल तर अनेक रेल्वेचे प्रोजेक्ट, मेट्रो रेल रेल घ्या आपण, किंवा जो कोस्टल रोड आता आहे ठाण्याचा, तसंच जो याच्यावरून जो आता रोड एक येणार जमिनीच्या खालून नॅशनल पार्कच्या खालून जो बोरिवलीला पोहोचणार आहे, टिकुजिनीवाडी ते बोरिवली, असे नाना विविध प्रोजेक्ट वरती हे सरकार काम करत आहे आणि जनतेला हे सर्व प्रोजेक्ट दिसून येत आहेत.
वाहतूक कोंडी असलेले शहर अशा पद्धतीची ठाण्याची ओळख सांगितली जाते. सर, आपल्याला काय वाटतं, आपण गेली अनेक वर्ष ठाण्यामध्ये काम करत आहात.
कोपरी ब्रिजचं काम झाल्यानंतर थोडाफार रिलीफ हा ठाणेकरांना, नाही तर सकाळी जर तुम्ही सव्वा सातच्या आत टोल नाका क्रॉस केलात तर ट्रॅफिक लागायचा नाही, सव्वा सात साडेसात नंतर कायम मुलुंड टोल नाक्याला ट्रॅफिक लागायचं. त्यामुळे मी भाजपचे आमदार संजय केळकर यांचे देखील आभार मानेन. स खासदार राजन विचारे यांनी देखील त्याच्यामध्ये थोडाफार पाठपुरावा केला, पण संजय केळकरांनी त्याच्यामध्ये सर्वात जास्त वाटा त्यांचा होता. पण आजही जो भिवंडी बायपासचा रोड आहे किंवा घोडबंदर रोडला आम्ही जातो, आम्ही प्रचंड ट्रॅफिक माजिवड्या नाक्यावर होत असतो, कापूरबावडीला होत असतो. या दोन्ही प्रोजेक्ट्सला म्हणजे मी माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब यांचे विशेष आभार इथे मानेन की एट लेनिंगचा भिवंडी बायपासच्या त्यांनी कामाला सुरुवात केली, पण तो स्पीड कुठेतरी कमी पडतोय. ते जर प्रोजेक्ट लवकरात लवकर झालं तर भिवंडीकडे जाण्यामुळे जो माजिवड्याला जॅम होतो हा कमी होईल. मेट्रोच्या कामाला जर अधिक गती दिली, कारण मेट्रोच्या कामामुळे घोडबंदर रोड हा आमचा जॅम होत असतो. पुढे जाऊन तुम्ही जर फाउंटन हॉटेलच्या इथे वर्सोव्याचा जो ब्रिज आहे ती एकच बाजू चालू झाली, गुजरातकडनं येणारी मुंबईकडे जो एंट्री पॉईंट आहे हा जर लवकर झाला तर फाउंटन आणि तिथला देखील ट्रॅफिक होईल. आज ह्या समस्या आहेत. लवकरात लवकर मी अपेक्षा करतो की ठाण्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे हे जातीने त्याच्यामध्ये लक्ष घालून या तिन्ही प्रोजेक्ट्सला गती देतील.
आपण जर घोडबंदर भागात गेलो तर तिकडे नवीन नवीन प्रोजेक्ट्स होत आहेत, अनेक नागरिक वस्ती वाढतीये, तर अशा वेळी वाहतूक कोंडी होणं हे कुठल्याही शहरात अगदीच स्वाभाविक आहे. पण जसं आनंदजींनी सांगितलं की कोपरी ब्रिजमुळे खूप मोठा रिलीफ हा ठाणेकरांना मिळालेला आहे आणि आता सध्या सगळ्याच शहरामध्ये मेट्रोची कामं चालू आहेत. तर जसं मेट्रो मेट्रोचं काम जर जलद गतीने पूर्ण झालं तर मला असं वाटतं या वाहतूक कोंडीला नक्की कुठेतरी खीळ तर बसेलच. आणि जसं भिवंडी बायपास आहे त्याचंही काम लवकर पूर्ण झालं तर ठाणेकरांना या वाहतूक कोंडीचा म्हणजे त्यांचा त्रास थोडा कमी होईल. आणि ठाणे शहराचे आमचे आमदार संजयजी केळकर हेही अनेक वेळा या प्रश्नांना प्रश्नांसाठी झगडत असतात आणि वेळोवेळी हे प्रश्न अधिवेशनातही मांडत असतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सगळे लोकप्रतिनिधी येऊन जेव्हा एखादी समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतात तर ती समस्या नक्कीच दूर होते. त्याच्यामुळे ठाणेकरांना लवकरच या वाहतूक कोंडीतून दिलासा मिळेल याची मला खात्री आहे.
ठाण्यामध्ये केंद्राकडून एखादी मोठी योजना आलेली नाही किंवा केंद्राच्या ज्या काही योजना आहेत त्यांचा नीट लोकांपर्यंत जात नाहीत अशा पद्धतीनं बोललं जातं, नेमकं यातलं तथ्य काय?
मी अगदी खात्रीपूर्वक सांगू शकते की भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता ज्या काही केंद्राच्या योजना असतात ते अगदी तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम करतच असतो. म्हणजे नागरिकांसाठी, सामान्य नागरिकांसाठी ज्या योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवतोच. पण केंद्राकडनं शहरासाठी जे काही मोठी मोठा निधी येतो ते मला असं वाटतं ठाण्याला वेळोवेळी तो निधी उपलब्ध झालेला आहे.
मेंटल हॉस्पिटलच्या जवळ एक नवीन स्टेशन प्रलंबित आहे. खासदार साहेबांचे वडील होते तेव्हाच तो पास केलेला. त्याच्यानंतर विचारे साहेब साहेबांनी स्वतः त्याच्यात पुढाकार घेतलेला, विचारे साहेबांनी घेतला. आज जर हे सर्वजण बोलतायत की राज्य सरकार याच्यावरती जास्त काम करत आहे, आज जवळपास पाच ते सहा वर्ष झालेली आहेत. पाच ते सहा वर्षात राज्य सरकार तिथे असलेल्या झोपड्या किंवा तिथे असलेल्या झोपड्यांचं पुनर्वसन करण्यामध्ये असमर्थ आहे. त्यामुळे ती जागा आजपर्यंत रेल्वेच्या ताब्यात देता आलेली नाही आहे. परांजपे साहेब आत्ता बोलले की ब्रिज चालू झाला आहे कुठे, फाउंटनच्या इकडे. त्या ब्रिजसाठी निधी देखील विचारे साहेबांनीच केंद्राकडनं आणलेला आहे. आणि भरपूर असे प्रोग्राम्स आहेत, जसं ठाण्यात चांगल्या चांगल्या प्रकारचे प्रोग्राम्स आणायचे म्हणजे जर तुम्ही बघितलं सॅटिस वन होता, सॅटिस टू आणला आहे. तर सॅटिस टू जो आहे हा एक प्रकारचा पायलट प्रोजेक्ट आहे. पायलट प्रोजेक्ट म्हणजे काय, तर हा इथे राबवला जाणार आहे आणि याच्यानंतर याचं संपूर्ण स्ट्रक्चर किंवा काय आहे काय नाही हे प्रोजेक्ट देशामध्ये इतर ठिकाणी राबवलं जाणार आहे. म्हणजे आपण असं बोलू शकत नाही की विचारे साहेबांनी कुठले विशेष प्रोजेक्ट आणलेले नाही. तर पायलट प्रोजेक्ट जेव्हा ठाण्यात होता आमच्या, तेव्हा आम्हाला अभिमान आहे की आमच्या ठाण्याकडे बघून आता संपूर्ण भारत ते पुन्हा पुर हे करणार आहे, पुनश्च दुसऱ्या प्रकारे ते बघणार आहे.
माझे मित्र उबाठाचे प्रवक्ते आता असं म्हणाले की राज्य सरकार निधी देत नाही वगैरे, तर थोडासा अभ्यास कमी आहे त्यांचा. मी आपल्या या चॅनलमार्फत महाराष्ट्राच्या जनतेला हे सांगू इच्छितो की ताजं जर उदाहरण घ्यायचं तर फक्त एका प्रोजेक्टच मी तुम्हाला देतो, जो मी मगाशी म्हणालो की टिकुजिनीवाडी ते बोरिवली हा जो काही टनल मार्ग बनणार आहे याच्याकरता राज्य सरकारने M S R D C मार्फत आठ हजार नऊशे करोड रुपये सँक्शन केलेले आहेत आणि तो प्रोजेक्ट सुरू आता होत आहे. तर अनेक असे प्रोजेक्ट आहेत ज्याच्याकरता राज्य सरकार सढळ हस्ताने मदत करत आहे आणि ज्या ज्या, ज्या आपण रा-, राज्य सरकारवरती आपण आपला विश्वास दाखवलाय आणि म्हणून आपण काही काही गोष्टी मागत आहात, हीच, हीच आपली गोष्ट सिद्ध करते की हे जे काही सरकार आहे, हे जे काही मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आमचे दोन्ही आहेत, हे मोठमोठे प्रोजेक्ट करण्यासाठी इच्छुक आहेत. जनतेच्या हितासाठी कोणत्याही प्रकारचं ते लोक बंधनं यावेळेस जुगारून ते प्रोजेक्ट कसे पूर्णत्वास जातील याच्याकरिता प्रयत्न करत आहेत. आणि आपण राजन, राजन विचारे यांचं नाव वारंवार घेतलं. अहो, हे राजन विचारे हे कोणाच्या ताकदीवरती निवडून येतात तिथे? तर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या ताकदीवरती. आता त्यांची जर ताकद एवढी आहे राजन विचारेंची, तर येणाऱ्या पुढच्या निवडणुकीत ते सिद्ध होईलच.
आता मला दुरुस्त करायचं जरासं. आमचे मित्र माझे म्हणजे माझ्यापेक्षा वरिष्ठ आहेत, काकाच्या वयाचे आहेत माझे, ते काय बोलले की राज्य सरकार निधी देत नाही असं मी बोललो. मी असं कुठेही बोललेलं नाही, चेक करा तुम्ही. राज्य सरकारचा निधी नकोय आम्हाला. राज्य सरकारला जेव्हा सांगितलं जातं की इकडच्या झोपडपट्टीचं पुनर्वसन करून ती जागा केंद्राकडे हस्तांतरित करा, तर त्यासाठी त्यांनी ती दिलेली नाहीये. म्हणजे हे अजिबात बरोबर बोललेलं नाही. आणि दुसरी गोष्ट जे बोलतायत की राजन विचारे, अहो त्या राजन विचारेंनी स्वतः म्हणजे ते लोकप्रिय खासदार, जेव्हा ते महानगरपालिकेत एका मोठ्या पदावरती होते, त्यांच्या गुरुवर्यांनी एकदा फक्त सांगितलं, अहो त्यांच्यामध्ये बघ बघायला जाल ना, त्यांनी दोन मिनिटामध्ये ती जागा सोडली आणि ह्या एकनाथ शिंदेंना दिली होती. हे विसरू नका कधी. आमच्या इथे एकच आहे शिवसेनेमध्ये. आज बघा साहेब पण स्वतः शिवसेनेत होते. शिवसेनेत असताना वडिलांनंतर कोणी काही विचारलं नाही. साहेब जसे आले, साहेबांना पहिल्याच याच्या अटेम्प्टमध्ये काय बनवलं गेलं, खासदार बनवलं गेलं. इथून सोडा, साहेबांना नंतर कल्याणला नेलं, कल्याणला नेल्या नेल्यानंतरही साहेब तिथेही खासदार झाले. मग याचा अर्थ काय होतो की शिवसेनेत एखाद्या दगडाला जरी शेंदूर फासला तर त्यासाठी शिव प्रत्येक शिवसैनिक हा एकनिष्ठेने काम करतो.
आज या राज्यातील सर्व जनता जाणत आहे की जी बाळासाहेबांची Shivsena होती, जे बाळासाहेबांचे विचार होते, जे बाळासाहेबांचं हिंदुत्व होतं, त्या सर्व गोष्टी आज या उबाठाच्या नेत्यांनी काँग्रेसच्या चरणाशी नेऊन ठेवलेल्या आहेत, गहाण ठेवलेले आहेत. या प्रकारे त्यांनी यांची ही खरी Shivsena म्हणतात, शांतपणे ऐकून घेतली. खरी Shivsena कधी हे ऐकून घेणार नाही आणि म्हणून हे आता खरी Shivsena खरी Shivsena आम्हीच आहोत, ते खोटं बोलणं आता बंद करा तुम्ही. खरी Shivsena, वाघाची Shivsena जर बघायची असेल तर ती एकनाथ शिंदेजी यांच्या पाठीशी उभी आहे. समस्त जनता, समस्त कार्यकर्ते, सर्व आमदार, सर्व खासदार एकनाथजी शिंदे यांच्या पाठीशी उभे आहेत आणि हीच खरी Shivsena आहे.
माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल प्रत्येक व्यक्तीला हा आदरच आहे आणि मला असं वाटतं की ह्यांनी ती बाळासाहेबांची एक क्लिप ऐकावी ज्याच्यात त्यांनी असं म्हटलं होतं की ज्या दिवशी माझा पक्ष हा काँग्रेसवाल्यांची युती करेल त्या दिवशी मी माझं दुकान बंद करीन. आणि ही क्लिप मला असं वाटतं की सगळीकडे अवेलेबल आहे. तर फक्त आणि फक्त सत्तेसाठी, हिंदुत्व तर ह्यांनी सोडलंच, पण फक्त सत्तेसाठी आज त्यांनी काँग्रेसची हात मिळवणी केलेली आहे. म्हणजे ज्या सोनिया सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्यावरती बाळासाहेबांनी आयुष्यभर टीका केली, त्यांच्याशी वैचारिकपणे वाद घातला, त्याच लोकांना आज जाऊन हे मिळालेले आहेत. त्याच्यामुळे ह्यांचं हिंदुत्व बेगडी तर आहेच. आणि मला असं वाटतं की जेव्हा एखाद्या पक्षातून चाळीस आमदार हे फुटतात किंवा ते एक वेगळं गट स्थापन करतात, फोडले जात नाहीत, फुटतात, कारण त्यांना हे विचार पटत नव्हते.
फुटत नाही, फोडली जातात, फोडले गेले, अहो फोडले गेले, फोड अहो
असं कोणी कोणाला फोडत नसतं, प्रत्येकाला, इथे कोण लहान नाहीये, प्रत्येकाला आपापलं कळत असतं, प्रत्येकाला आपापली बुद्धी असते. आणि वर्षानुवर्ष एका पक्षात काम करणारी लोक जेव्हा फुटतात तेव्हा याचा अर्थ काहीतरी तिकडे चुकीचं घडतंय, तेव्हाच ते फुटतात, एक वेगळा गट तयार करतात.
मिशन लोटस अंतर्गत हे फोडलं गेलेलं आहे, अजिबात नाही. अहो मला सांगा ना, मला सांगा ना, ईडी ईडी तुम्ही लावायची, ईडी तुम्ही लावायची, त्याच्यानंतर त्यांच्यावरती आरोप करायचे आणि ते तुमच्याकडे आले का त्यांना वॉशिंग मशीन मधनं तुमच्याकडे घ्यायचं, वॉशिंग मशीन मधनं.
अहो ईडी, मी तुम्हाला एकच सांगेन की ज्या ज्या तुम्हा तुम्ही तुमच्या पक्षाच्या सुषमा अंधारेंना घेतले, ज्यांनी आयुष्यभर बाळासाहेबांना नावं ठेवली, हिंदुत्वाच्या विरोधात ज्या बोलल्या, देवदेवतांना नावं ठेवली, अशा लोकांना तुम्ही आज पक्षामध्ये घेतलेलं आहे.
मला एक सांगा ना, मला एक सांगा, हा त्यांनी काय केलं, कोण,
म्हणजे तुमची आज पात्रता इतकी घसरलेली आहे पक्षाची की तुम्ही
मला मला सांगा, मला सांगा जाधवांविरुद्ध तुम्ही केलेलं मुंबईच्या, आम आज तुमच्याकडे आल्यावरती साले शुद्ध, गोमित्र शिंपडलं, गोमित्र शिंपडलं त्यांच्यावरती, अजिबात नाही.
मान्य ना, मान्य आहे नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. ज्यांच्यावरती केसेस चालू आहेत ते चालूच आहेत, अजिबात नाही.
मग काय त्या केसेसचं पुढे काय होतंय बाकी मला सांगा.
पण जेव्हा एका पक्ष, अहो तुमच्याकडे चार चार राहिले त्यांची तुम्ही आता काळजी करा.
जेवढे अहो
चाळीस आमदार जेव्हा एका पक्षातनं फुटतात तेव्हा याचा अर्थ त्या पक्षात नक्कीच काहीतरी चुकीचं घडतंय.
हे बघा, जे चार आहेत ना, जे चार आहेत ते स्वबळावर आहेत, बाळासाहेबांच्या नावावर आहेत.
आणि याच्यावरती मी ठाण्याचा एकच मुद्दा ऍड करीन की जसं मी म्हटलं की या देशामध्ये लोकसभेची निवडणूक ही फक्त आणि फक्त मोदीजींनी केलेलं विकास कार्य याच्यावरतीच प्रत्येक उमेदवार निवडून येणार आहे.
आणि आणि जे आता जसं
आणि राजन विचारेंजींबद्दल मी हेच म्हणेन की जर असं आहे, त्यांची एवढी मोठी मोठी ताकद आहे, तर त्यांचा पुतण्या त्यांच्या वॉर्डमधनं का निवडून येऊ शकला नाही मागच्या वेळेस?
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विजयी करायचा हा वोटिंग पॅटर्न सेट होता. मग ते चौदाचं लोकसभेचं इलेक्शन असो किंवा एकोणीसचं असो, वोटिंग पॅटर्न हा विधानसभेला चेंज होतो, स्थानिक स्वराज्य संस्थेला त्याहून चेंज होतो, कारण उमेदवार म्हणजे नगरसेवक पदाला जो तुमच्या सर्वात जवळच्या पक्षापेक्षा ते बघितलं जातं. त्यामुळे दोन्ही वेळेला राजन विचारे हे तळागाळातले शिवसैनिक आहेत, निष्ठावान शिवसैनिक आहेत, याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. पण ते जे विजयी झाले ह्याच्यामध्ये अठरा ते पंचवीस वयोगटातला जवळजवळ नवीन मतदार बाहेर पडला, ज्याच्या ड्रीम्स आणि ॲस्पिरेशन्सशी कनेक्ट त्यांनी आदरणीय नरेंद्र मोदींशी जी केलं आणि म्हणून एन डी एचा भाग Shivsena होती म्हणून वोटिंग झालं, हे मी थोडंसं त्याला करेक्ट करीन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अत्यंत आम्ही जमिनीवर चालणारे आहोत, आम्हाला आमची ताकद माहिती आहे. दोन हजार नऊ ते चौदामध्ये संजीव नाईक एकदाच तो मतदारसंघ राष्ट्रवादी जिंकू शकली होती. दोन्ही वेळेला आमच्याकडे जी मतं आहेत याच्यामध्ये विजयी व्हायचं असेल तर आम्ही सपोर्टिव्ह रोलमध्ये असू. त्यामुळे जो कोणी महायुतीचा उमेदवार असेल त्याच्यामागे राष्ट्रवादी पूर्ण ताकदीनिशी उभी राहील.
चर्चेच्या शेवटाकडे आपण जातोय. एनडीए विरुद्ध इंडिया अशीच ही लढत होईल अशा पद्धतीचं आता चित्र दिसतंय. इंडियाची ताकद काय आहे या मतदारसंघांमध्ये, शेवटचा प्रश्न, आणि एनडीए ला तुम्ही टक्कर देऊ शकाल का जर एनडीएची सध्याची स्थिती पाहिली तर?
एनडीएला शंभर टक्के आम्ही टक्कर देऊ. आणि इंडिया जर तुम्ही बघितलं तर इंडिया म्हणजे असं नाही आहे की इंडिया ही मूठ कशासाठी बनवली गेलेली आहे की जी वाटचाल आता डेमोक्रेसीकडनं हुकुमशाहीकडे चाललेली आहे त्याच्या विरुद्ध काहीतरी करण्यासाठी ही सगळे पक्ष एकत्र आलेले आहेत. जसं ताई मगाशी बोलल्या की यांनी काँग्रेसशी युती केली. अहो, रात्रीचा जो शपथविधी होता हा पहिले तुम्ही घेतला होता, आम्ही नव्हतो गेलो कुठे रात्री शपथविधी घ्यायला, तो भाग वेगळा. पण शंभर टक्के इंडिया जी आघाडी आहे ही शंभर टक्के यांना टक्कर देणार. अठ्ठेचाळीस पैकी जवळपास चाळीसच्या पुढच्या सीट्स ह्या आमच्या असणार, ही आम्ही गॅरंटी तुम्हाला देतो.
इंडिया विरुद्ध एनडीएची जी टक्कर होईल ती या मतदारसंघामध्ये जोरदार पाहायला मिळेल असा विश्वास इथे जमलेल्या सर्वच वक्त्यांनी केलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे या मतदारसंघांमधली लढत ही कोणत्याही धार्मिक अथवा जातीय समीकरणांवर नाही तर विकासाच्या मुद्द्यावर होईल असंही इथे जमलेल्या सर्व प्रवक्त्यांनी सांगितलंय. नेमकं काय होईल हे आता आपण येणाऱ्या लोकसभाचा प्रचार असेल, प्रचार कोणत्या मुद्द्यांवर रंगेल आणि शेवटी जनता कोणत्या मुद्द्यांवर मतदान करील यावरच सर्व अवलंबून आहे.